भारतीय रिपब्लिकन पक्ष गवई गट अध्यक्ष माननीय आर आर गवई साहेबांचे नाशिक शहरात स्वागत. SC ST OBC and Minorities Welfare Association ISP CNPचे अध्यक्ष माननीय आर आर गवई साहेबांचे स्वागत संस्थेचे जनरल सेक्रेटरी विकासजी बर्वे, कार्याध्यक्ष नितीनजी तेजाळे यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन केलं. या सत्कार सोहळ्याप्रसंगी संस्थेचे जनरल सेक्रेटरी विकास बर्वे यांनी संस्थेच्या माध्यमातून राबविलेले व भविष्यात राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तर कार्याध्यक्ष नितीन तेजाळे यांनी कामगार क्षेत्रातील संस्थेच्या कार्याविषयी व भविष्यातील वाटचालीची माहिती दिली. माननीय आर आर गवई साहेबांनी कामगार क्षेत्रात काम करत असताना संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची कार्यपद्धती कशी असावी, कामगार, कामदार, प्रशासन व कामगार संघटना, विविध कमिटी यांच्यातील सलोख्याचे संबंध कशा पद्धतीनं राखले पाहिजे याविषयी मार्गदर्शन केलं आहे. तसेच आपले हक्क, मागण्या ह्या संविधानिक मार्गानं कसे मिळवावे हे उदाहरण पटवून देऊन असोसिएशनच्या कामकाजाचं कौतुक करत पदाधिकाऱ्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी संस्थेचे पदाधिकारी संजय जाधव, महेंद्र चव्हाण, सचिन कांबळे, सुधीर गायकवाड, धनंजय काळे, देविदास साळवे, दीपक नाईकवाडे, संदीप मोरे, सुनील रायकर, शरद धांडे, प्रभाकर साळवे, संतोष गांगुर्डे, रोहित कानडे, सुनील शेजवळ, प्रवीण जाधव, रामेश्वर हेलोदे, लक्ष्मीकांत लोहारकर, शैलेश उदावंत, विजय भालेराव, अनिकेत जोंधळे, कल्पना ओढाणे तसेच संस्थेचे माजी जनरल सेक्रेटरी प्रकाश नाना पगारे आणि सिद्धार्थ पवार हे उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आज इथे येण्याचं प्रयोजन दोन. एक तर CNP ISPचा मी Doctor Babasaheb Ambedkar SC ST Association Minority Association याचा अध्यक्ष आहे, त्या नात्यानं आलो आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सेक्रेटरी या नात्याने सुद्धा मी इथे आलेलो आहे. किंवा दोन्ही गोष्टी, पक्ष आम्हाला बळकट करायचा आहे, त्याबाबत सुद्धा आमची चर्चा झालेली आहे. आणि बरेच दिवस जे असोसिएशन आहे आमची ISP CNPची, यांच्यावरती अन्याय होत होता. त्याच्यामुळे दोन्ही CGM जे आहेत, राजेश बन्सल आणि डॉक्टर DK रथ यांच्याशी आज आमच्या युनियनचे पदाधिकारी यांनी आमची चर्चा झाली. आम्ही अनेक प्रश्न त्यांच्यासमोर मांडले. जे जे काय अन्याय आमच्यावरती होत आहे त्या अन्याय आम्ही त्यांना सांगितले. त्या अन्याय त्यांनी दूर करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही फार पॉझिटिव्ह आहे. आम्हाला वाटतं की आमच्यावरती जो अन्याय आहे ते अन्याय त्यांना समजला असेल आणि ते अन्याय दूर करतील. परंतु दुर्दैवानं येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये जर आमच्यावरचे अन्याय दूर झाले नाहीत तर आम्ही आमची ही जी लढाई आहे ही लढाई सरळ दिल्लीला नेऊ की CMD आणि केंद्रीय अर्थमंत्री यांच्या घरासमोर आम्हाला उपोषणसुद्धा करण्याची पाळी आली तर ते सुद्धा आम्ही करण्यास मागे पुढे हटणार नाही. परंतु आमच्या जो असोसिएशन आहे SC ST minority OBC त्याच्यावरती होणारा अन्याय आम्ही कधीही खपवून घेणार नाही. जय भीम.